दाताला किंवा दाढेला लागलेली कीड, दात दुखत असेल, त्यासोबतच दात पिवळे होणे, तोंडाचा घाण वास येणे, हिरड्यावर आलेली सूज, दातामधून रक्त येणे अशा प्रकारचे सर्व ओरल प्रॉब्लेम्स दूर होतील या घरगुती उपायाने. यासाठी आपल्याला इथे घ्यायची आहे तुरटी. तुरटी थोडी खलबत्त्यात टाकून बारीक करायची, पावडर तयार करायचं. गरम तव्यावरती तुरटी टाकून अशा प्रकारे गरम करायची. गरम झाली की यामध्ये पाणी सुटल्यासारखं होतं. पाण्याचा अजिबात वापर यामध्ये करायचा नाही आणि थोड्या वेळाने तवा गरम असल्यामुळे गॅसही कमी केलेला आहे, तर आपोआपच यामध्ये हे पूर्ण जे पाणी तयार झालं होतं ते घट्ट होतं आणि परत ही आपली जी तुरटी आहे ती अशा प्रकारे घट्ट होते. आणि यानंतर आता याला आपल्याला एका खलबत्त्यामध्ये टाकून चांगलं पावडर करून घ्यायचं आहे आणि ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. आता बघा, ही जी पावडर आहे ना, तो तुम्ही दोन तीन वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता. एक तर सरळ बोटावरती घेऊन हिरड्यावरती चोळून घ्यायची किंवा थोडंसं यामध्ये टूथपेस्ट टाकून ब्रश करायचा दिवसातून दोन वेळा. त्यासोबतच यामध्ये थोडं मीठ टाकून देखील तुम्ही याला वापरू शकता. फुल डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Puneri tadka यूट्यूब चॅनलवरती आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा, त्यासोबत फॉलो आणि सबस्क्राईब करा.